नमस्कार मित्रांनो, gharoghari matichya chuli या मालिकेच्या आजच्या भागाच्या व्हॉइस ओव्हरव्ह्यूमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर मालिकेच्या सुरुवातीला माया जानकी म्हणत असते की आता मला माझ्या आई वडिलांकडे जाऊ दे, त्यांचे सारखे फोन येत आहेत आणि मी निघते. मात्र जानकी एकदम चांगली आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. ती मायाला म्हणते की तू जर बाहेर गेलीस तर मास्कमॅनचा जो अजून आपल्याला खतरा आहे तो तुझ्यासुद्धा आहे आणि तो तुला पण अजूनही जखमी वगैरे करू शकतो किंवा तुझं अपहरण पुन्हा एकदा करू शकतो. तर मला वाटतं की तू आमचं घर सोडून कुठेही जाऊ नये. सारंग पण तिथे येतो आणि तो पण त्याला तेच सांगतो की तुम्हाला काही झालं तर आम्ही कोणाला काय उत्तर द्यावं. मग शेवटी माया म्हणते ठीक आहे, मी इथे राहते, पण मी मात्र आता पाहुण्यांसारखी राहणार नाही, मी तुम्हाला सगळ्या कामात मदत करेल. मग जानकी पण होकार देते, पण त्यावेळेस नेहमीप्रमाणे तिथे येते आजी आणि आजी मात्र जानकीला टोमणे मारायला लागते की घे सगळ्यांना घरी ठेवून घे तू, इथं आपली झोळी फाटकी आहे, आपलेच राहायचं ठिकाण नाही, एक महिनाभर आपण या घरात राहणार आणि तू सगळ्यांना घरी ठेवून घे. माझं काय म्हणणं नाही की अडीअडचणीला कोणाला मदत न करावी असं, मदत जरूर करावी, पण आपलंच काय ठाव ठिकाण नाही. मग मात्र जानकी तिला समजून सांगायचा प्रयत्न करते, मात्र आजी काही ऐकत नसते. मग आजी थोडी मागे जाते आणि डायनिंग टेबलच्या खुर्चीला जाऊन धडकते. मग मात्र ती पुन्हा हिलाच म्हणते जानकीला की तुम्ही तुम्हाला शिव्या शाप दिल्या असतील म्हणून मी धडकले इथे. मग सारा म्हणतो आजी तू जे काही कर्म केले ना त्याच्यामध्ये तू धडकलीस. मात्र आजी ऐकायला तयार नसते, ती जानकीला डायरेक्ट म्हणते तू जोपर्यंत ह्या घरातून बाहेर पडत नाही ना तोपर्यंत हे घर हे कुटुंब कधीच सावरणार नाही. मात्र जानकी पण आजीला ठणकावून सांगते की मी माझ्या कुटुंबाला घराला कुठेही सोडून जाणार नाही, मी शेवटपर्यंत त्यांचे सदैव सोबत राहील. पुढे आपल्याला दिसतं की ऋषिकेश पण तिथे येतो आणि जानकीला म्हणतो की तू आजीचं एवढं काही मनावर घेऊ नको. मित्रांनो आता आजी रोजच बोलते, रोज मरत त्याला कोण रडत असं झालंय, ते रोज बोलते, कोण तिच्या मनावर घेईल. आणि मग ऋषिकेश ना जानकीला एक गोष्ट इथे सांगतो की सौमित्र कुठे काही कर्जवर भेटतो का ते बघायला गेलाय. आजी ही गोष्ट ऐकते, लगे ऐश्वर्याला सांगते. ऐश्वर्या ती म्हणजे रणधीरचं कौतुकच सांगते की तू कितीही त्यांना खड्ड्यामध्ये किंवा जमिनीत पुरायचा जरी प्रयत्न केला ना तर ते मात्र एकदम उसळी घेतात. म्हणजे तुला असं वाटत असेल की दिवाळीला त्यांच्याकडे काही नाही आहे, पण तसं काही नाही, ते अगदी आनंदात खातात पितात हसतात गातायत फोटो काढतायत. अगदी दिवाळी त्यांनी हसतमुखप्रमाणे साजरी केली आहे, म्हणजे इतकी आनंदाने साजरी केली आहे की तू विश्वास पण ठेवणार नाही. आणि हे ऐकल्यानंतर मात्र मित्रांनो तुम्हाला काय वाटतं, ऐश्वर्या जळणारच ना, चिडणारच ना, ती ह्या सगळा राग म्हातारेच काढते. मात्र जरा शांतच म्हणते म्हातारे म्हणजे आजीबाई सॉरी, पण तुम्ही माझं काम करा, तिथे जे काही घडतं ते मला सांगत राहा. मग आजी पुन्हा सांगते की बाई ते आता तो सौमित्र ना कर्ज बघायला गेला, कुठे काही कर्ज भेटतो का, त्यांना नवीन बिझनेस करायचा आहे. मात्र ऐश्वर्या म्हणते त्यांना कोणी कर्ज देणार नाही, कारण कर्ज द्यायला किंवा घ्यायला काहीतरी गहाण ठेवावं लागतं, यांच्याकडे काय गहाण ठेवायला.
आणि खरंच मित्रांनो तसंच होत आहे. सौमित्र अवंतिका कुठल्या तरी माणसाला भेटायला गेले असतात आणि तो माणूस चक्क कर्ज नाकारतो, कारण यांच्याकडे गहाण ठेवायलाच काही नाहीये. मग मात्र ते दोघे पण घरी येतात, अगदी म्हणजे जड अंतकरणाने सगळ्यांना सांगतात की आपल्याला कर्ज नाकारलाय, मग आता काय करायचं हा विचार नंतर चालू असतो. त्यावेळेस नाना येतात, त्यांच्या हातात एक फाईल असते आणि ते म्हणतात काही काळजी करू नका, आपल्याला भांडवल हवं ना तर तुमच्या आईची एक जमीन आहे गावाकडे 10 एकर, आपण ती गहाण ठेवू आणि त्याच्यावर पैसे घेऊ. मात्र सगळे सगळ्याला नकार देतात. ते म्हणतात आईच्या त्या जमिनीशी भावना जोडल्या आहेत आणि एवढी काही वाईट परिस्थिती आपल्याला अजून आलेली नाही आहे की आपण कुठून तरी दुसरीकडनं पैसे गोळा करू शकत नाही किंवा जमवू शकत नाही, त्यामुळे आईच्या जमिनीला हातही लावायचा नाही. मग नाना रूममध्ये जातात, आई म्हणते का हो घेतलं का आपल्या पोरांनी फाईल वगैरे? मात्र नाना सांगतात आपली पोरं फार स्वाभिमानी आहेत, त्यांनी तुझी जमीन हात पण लावायचं नाही असं ठरवलं आहे, मग आता काय करायचं? म्हणून आई म्हणते की नानांना की ते वामनशास्त्री ना त्यांना फोन लावा, आपल्या भविष्यात किंवा भूतकाळात काय चाललंय, काय अडचणी येतात, त्याच्यावर उपाय काय आहे आपण त्यांना विचारू. आणि मित्रांनो नाना इथे वामन शास्त्रींना फोन लावतात आणि मग आई आणि जानकी तिकडे जातात. आई जानकीची ओळख वामनशास्त्रींनी करून देते की ही माझी थोरली सून आणि आमच्या घरात ना बरंच काहीतरी घडतंय, तर का बरं घडतंय, उपाय काय प्लीज सांगा. मग त्यावेळेस मात्र वामनशास्त्री जानकीला म्हणतात की तुझा भूतकाळ ना तुझ्या मानगुटीवर बसलाय. आता इथे जानकीला, आईला आणि आपल्याला काही कळत नाही काय घडलंय ते, नेमकी कोणता भूतकाळ होता जो आता वापस आलाय. आता काय घडणार पुढे आपल्याला बघायचंय. त्याकरता चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं पुढे काय होईल किंवा कोणता भूतकाळ आता वापस आलाय? बहुतेक मास्कमॅन असेल तो, पण मास्कमॅन कोण होता ते आपल्याला पुढील भागात कळेलच. त्याकरता चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन जरूर प्रेस करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.